नमस्कार मंडळी, आज आपण शाही अंडा करी बनवतोय. अचानक घरी पाहुणे आले आणि नॉनव्हेज बनवायला वेळ नसेल किंवा घरामध्ये काहीही भाजीपाला उपलब्ध नसेल तर सिंपल अंड्यापासून ही शाही अंडा करी बनवून बघा. तुम्हाला एवढी आवडेल ना की खाणारी अगदी बोटे चाटून चाटून खातील आणि जाता जाता रेसिपी विचारून जातील, एवढी टेस्टी बनते. रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. तर इथं ना मी 6 अंडी उकडून घेतलेली आहेत. आता ह्या उकडलेल्या अंड्यांना असे कट्स लावून घ्यायचे, म्हणजे याच्यामध्ये मसाल्यांचं फ्लेवर चांगले आतपर्यंत उतरले जातात. आता अशा अंड्यांना कट लावून झाले ना, आता आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. तर त्यासाठी इथं मी 2 मीडियम आकाराचे कांदे तेलावर तळून घेतलेले आहेत. आपण बिर्याणीला बरिस्ता बनवतो ना, त्याप्रमाणे हे कांदे तळून घ्यायचे. छान असा कुरकुरीत कांदा तळून घ्यायचा. आता हा कांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला. त्याचबरोबर एक 8 ते 10 काजू घेतलेले आहेत, ते घालायचे. जर तुमच्याकडे इथं काजू अवेलेबल नसतील ना तर तुम्ही मगजबी आणि थोडी खसखससुद्धा वापरू शकताय बरं का, त्याने सुद्धा टेस्ट छान येते. आणि पाव कप इतकं दही घालायचं आणि मिक्सरवरून याची अगदी बारीक प्युरी बनवून घ्यायची. तर हे बघा, याप्रमाणे ही मसाला पेस्ट तयार झालेली आहे. त्याचबरोबर एक टोमॅटो आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, याची सुद्धा आपल्याला मिक्सरवरून प्युरी बनवून घ्यायची आहे. आता जे आपण शिजवून कट लावून घेतलेली अंडी आहेत ना, ती थोड्या तेलावर आपल्याला परतवून घ्यायची आहे. थोडीशी तेलावर अशी अंडी परतवून घेतली ना, त्याची टेस्टसुद्धा छान येते. अंडी अगदी हलकीशी परतवून झाली ना की याच्यावर थोडी हळद घालायची, थोडा वेळ मिक्स करून घ्यायचं आणि ही परतलेली अंडी आहेत ना एका प्लेटवरती काढून घ्यायची. हे बघा, सर्व अंडी मी या प्लेटवरती काढून घेतली. आता फोडणी तयार करूयात. तर शिल्लक उरलेल्या तेलामध्येच मी इथं काही खडे गरम मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये जिरा, स्टारफूल, दालचिनी, लवंग आणि एक मसाला वेलदोडा आणि 2 ते 3 हिरवे वेलदोडे घेतले आहेत. त्याचबरोबर एक तमालपत्र घेतला आहे. मसाले चांगले तडतडले की मग याच्यामध्ये आलं आणि लसणाची एक चमच्याभर पेस्ट घातली आणि हे आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घेतलं. याच्यानंतर आपल्याला टोमॅटो आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आहे आणि टोमॅटो आणि हिरवी मिरचीची पेस्ट चांगली तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. 2 ते 3 मिनटं टोमॅटोची प्युरी चांगली परतून घेतली. आता याच्यामध्ये काही पावडर मसाले घालूयात. त्यामध्ये एक मोठा चमचा भरून धने पावडर, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि थोडीशी हळद घातलेली आहे. त्याचबरोबर चवीपुरतं मीठसुद्धा मी आत्ताच घातलेलं आहे. आणि आता हे सर्व चांगलं तेलावर एखाद मिनटं परतून घ्यायचं. तेलावर एखाद मिनटं हे मसाले चांगले परतून घेतले की आपण तयार करून घेतलेली कांदा आणि काजूची पेस्ट घालायची आणि छान अशी तेलावर चांगली मिक्स करून घ्यायची. हे मसाले खाली करपायला नको, त्यामुळे इथं मी मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी विसळून घातलं. सर्व चांगलं मिक्स करून आता हे मसाले झाकण ठेवून चांगलं तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे. अधेमध्ये झाकण काढून हलवून घ्या, म्हणजे मसाले खाली तळाला चिकटणार नाहीत. तर जवळजवळ 7 ते 8 मिनटं झालेली आहेत आणि मसाला मी चांगला असा परतवून घेतलेला आहे, चांगला शिजवून घेतलेला आहे. पाहू शकताय, वाव, काय मस्त तेल सुटलेलं आहे. खूप छान सुगंध यायला लागलेला आहे आत्ता याच्यापासून. आणि पहा काय मस्त अशी ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे, पण पाणी आपल्याला गरमच घालायचं आहे. तर साधारण एक ग्लासभर मी इथं पाणी घातलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जी फ्राय करून अंडी ठेवली आहेत ना ती घालायची. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, एक चमचाभर गरम मसाला घालायचा आणि हे सर्व चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. सर्व चांगलं मिक्स झालं, रश्श्याला चांगली उकळी आली की गॅस कमी करायचा. कमी गॅस करून याच्यावर झाकण ठेवायचं आणि एक 7 ते 8 मिनटं याला चांगलं असं शिजवून घ्यायचं. 7-8 मिनिटांनी छान असं शिजवून घेतलं. पाहू शकताय काय मस्त ग्रेव्ही दिसते. वरून कोथिंबीर घालायची आणि पहा बिना लसूण खोबऱ्याचं वाटण घालूनसुद्धा काय दाटसर अशी ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. आणि चव तरी एवढी भारी होती ना, तुम्ही भात, भाकरी, चपाती कशासोबत सुद्धा सर्व करू शकताय. अप्रतिम टेस्ट आहे, नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.